कार्तिक निमित्त हे विठ्ठलाचे भक्त होते बाबू. आताही तुम्ही पंढरपूरला जा, संत नामदेव महाराज पायरीवर समाधी आहे त्यांची शिंप्याची, आणि एका बाजूनं चोखा महार, इकून महार आणि तिकून शिंपी, मधात विठोबा. कानडा राजा पंढरीचा.
कानडा
आज बाबू मेल फिमेल होऊन राहिला कार्यक्रम.
कानडा राजा
इकडे क्रांतीवीर श्यामलाल बाबू आणि तिकडे कार्तिक पौर्णिमा, असं मिक्सिंग चालू आहे, रिमिक्स चालू आहे, रिमिक्स. कानडा राजा पंढरीचा.
कानडा
मी धन्यवाद देतो तुम्हा तिघांना. याले म्हणते ड्युटी सांभाळली तुम्ही. तुम्ही तिघही जण या पुस्तक बक्षीस घेऊन जा. या संत गाडगे बाबा याले म्हणते ड्युटी सांभाळणं. काय सरनेम? इंगोले, राहुल भाऊ इंगोले. दे पुस्तके. धन्यवाद. आपण विश्वनाथजी चव्हाण अजून दे. आपण मेसराम, विश्राम, मला वाटलं विश्राम. बसा कानडा राजा. आता इकडे कोणी मधात घुसू देऊ नका. इकडे कार्यक्रम लाईव्ह चालू आहे बाबा, फेसबुकवर लाईव्ह चालू आहे, पूर्ण देश पाहते, पूर्ण जग पाहते बाबू. हे कॅमेरा सत्यपाल महाराज अकाउंट ओपन करा आणि घरी बायको आली नसेल तिले फोन करा, म्हणा हॅलो करिश्मा, हॅलो दीपिका, झोपली का? तुम्ही कीर्तनात गेले आणि मला घरी ठेवलं. माझा सत्यपाल भाऊ आला, भाऊबीजेचा टाइम, दिवाळी आता झाली, मला घरी ठेवलं. हे तुमची गलती आहे. ते जर दोन लेकरं असते तर तुम्ही दोघंही घेऊन बरोबर घेऊन आले असते मधात बसून. काही काही घरात पाच पाच सहा सहा पोरी आहेत, अजूनही सुरूच आहे वीज केंद्र, पारेषण चालूच आहे, जनरेशन चालूच आहे. अरे मी तुमच्या पाया लागतो, तुम्हाला जगदंब मातेची शपथ आहे. इकडे देवीची पूजा करता आणि तिकडे पाच पाच सहा सहा पोरी पैदा करता आणि वरून म्हणता देवाची देणगी आहे. तूच सांग काकू, माणसाईले तकलीफ आहे का? नऊ महिने नऊ दिवस तर तुले ताण आहे ना, माणसाचं काय आहे?
बोल जगदंबा माता की, महालक्ष्मी माता की. मी जय जिजाऊ म्हणतो, तुम्ही जय शिवराय म्हणा. जय जिजाऊ, जय जिजाऊ. मी जय भीमाई म्हणतो, तुम्ही जय भीमराय म्हणा. जय भीमाई.
जय भीमराय.
आदिवासी शहीद बिरसा मुंडांचा.
विजय असो.
माझ्या माय बापू, आपण देवीले, मंदिरातल्या देवीले, कोरडेच्या देवीले देवी समजता, आणि आपल्या बाया काय देवीपेक्षा वेगळ्या आहेत का सांगा बरं? तू जो तू लहान असताना पैदा पैदा झाला तू, तुझे डोळे बंद होते, तुले दुधाची सोय कोण केली बाबू? कोणती दूध डेअरी आली? अमूल, पतंजली तर दूध आलं काय? रामदेव बाबांनी पाठवलं का दूध? मग तुले दूध कोण पाजलं? तुझ्या मायनं पाजलं बाबू. मग तुही देवी कोण? माय. अरे तू नको बोलू, तुला पुस्तक भेटला ना, मग तुले पैसे दिले, पुस्तक दिले, तू आवाज बंद कर ना. तुले एवढं मोठं पद दिल्यावर तू आवाज करतो का रे? मंडळाचा अध्यक्ष करू का तुला? माझ्या भावांनो, माझ्या बहिणींनो, लोकांमध्ये असाच तर फरक पडला. स्वतःच्या माई बहिणीमध्ये देवी समजत नाही. अरे कोराडीच्या देवीच्या दर्शनाला का जावं लागतं? आई आई उदो ग,
आई उदो गांबाई तुझा उदो ग.
उदो उदो महालक्ष्मी माई, उदो उदो गजिजाई माई,
उदो उदो महालक्ष्मी माई, आई उदो अंबाई.
उदो उदो अहिल्या माई.
आई उदो ग
भाऊ, देवीचं दर्शन यासाठी करावं लागतं की आमच्या माई बहिणीमध्ये
तुझा उदो ग.
आम्हाला देवी कळली पाहिजे की माझी पत्नी, माझी बहीण, माझी माय, माझी काकू, माझी मावशी, तुम्ही देवीपेक्षा वेगळ्या नाही माय. अरे तुम्ही लहान मुलं राहता, डोळे उघडत नाही, आपली माय आपल्या दुधाची व्यवस्था करते रे बाळा. त्या मायमध्ये देवी पाहावी, त्या बापामध्ये देव पाहावा, जो रात्रंदिवस घाम गाळते रे तुमच्या करता. छत्रपतीला प्रसन्न होता
भगवा झेंडा फडफडला फडफडला, भूमी पावन केली, धन्य मराठा तो झाला.
भगवा झेंडा भारत अरे धन्य मराठा तो झाला.
आई अंबे ग जगदंबे ग जगदंबे अंबाई तुझा उदो ग आई उदो ग
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, बोल जगदंबा माता की.
बाई तुझा उदो ग
हे जगदंबे मा भवानी,
सुखी करिया देशाला.
हे देवी देव याचसाठी आहेत बाबू.
हे जगदंबे मा भवानी
माझ्या माय माऊल्यांना देवीचं रूप मानावं.
सुखी करिया.
आणि जे जे लोक पोरीचा राग करतात, भ्रूण हत्या. पोरगी असली की चेक करते आणि चेक केलं की विड्रॉ. अनेक डॉक्टर लोक सांगलीकडे पकडले गेले ना बाबू. किती ऑबॉर्शन करून टाकतात. मुलगी असली की विड्रॉ, आणि इकडे देवीच्या पाया पडते. त्याला देवी आणि त्याची मुलगी यातलं अंतर कळलं नाही. तुम्ही सांगा मुलींनो, उभी राय बर बाई, तू राय चटकन उभी. एखादी मुलीनं उभी राय, पुस्तक देतो ना बाळा, तुला मोठं व्हायचं आहे. तुम्ही मुली जर अशा घाबरल्या तर कसं होईल? राय बाळा उभी.
रात झालं
सांग ना, मुलींची शाळा कोण काढली? साधा प्रश्न. राय उभी, तू डबल नको बोलू.
काय राय
हा, तिलाही मालूम नाही. सावित्रीबाई फुले बाळा. अरे तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तुम्ही हिंमत केली पाहिजे. मी शिंप्याचं पोरगाव, बारा बलुतेदाराची अवल्याद आहो मी. मला बोलायला कोणी चान्स ना दे, कारण रानबोक्याचं पोरग नव्हतो ना. धन्यवाद. सांग बरं ताई, मुलींची पहिली शाळा कोण काढली? नाही चालू.
बटन बटन चालू.
मुलींची पहिली शाळा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईला काढली. धन्यवाद बाळा. तू कितवीला आहे ताई?
चौथी.
चौथी. इंग्लिश शाळेत असतील तू. मग तुझ्या शाळेचं नाव?
हा.
तुझ्या शाळेचं नाव?
प्राथमिक शाळा.
जिल्हा परिषद. चांगलं आहे, हुशार आहे. धन्यवाद बाळा. पन्नास दे. आपल्या काय बापाचं जाते. अरे शंभर रुपये रोजानं गेलो असतो गजानन आपण. आपल्याला लोक देतात, आपण लोकांना द्यावा. आपल्या जवळच कुठून देतो रे? तू चिल्लर करून ठेव, आपण गोडबोले पायात बसतील.
माझ्या मायबापू, हे मजाच अलग आहे. मला कोणी एक रुपया नव्हतं देत, मी काहून या लेकरायचं कौतुक करतो. आणि हे बोलत नाहीत ना, मुकी बैरी आवल्या. तुला मायले तुले पैदा करताना किती वाटे, मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा. किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी. तुझ्या मम्मीला तुझ्या पप्पाला आनंद झाला आणि मुकी बैरी अवल्यात पैदा झाले. सांग ना, रणवीर सिंगच्या बायकोचं नाव काय? हा, हे आता याले आलं पाणी. मी म्हणू मुखी बैरी आवल्यात आहे. हा, अरे तुझ्या हातात घे ना.
दीपिका
अरे बाळा, अरे शिजर झालं काय? अबे चुपचाप तो उभा रे, तुझ्या हातात घे ना. हा, तू सोड ना माईक, सोड माईक, लाव तोंडाजवळ. सांग, रणवीरचं लग्न कोणासोबत झालं?
दीपिका कपूर.
रणवीर सिंगचं लग्न कोण्या हिरोईन सोबत झालं?
दीपिका पादुकोण.
थांब ना गडबड.
हा, माईक हातात घे, माईक तोंडाबाई धर.
दीपिका पदुकोण. तू पादुकोण म्हणून राहिला, कुकडच्या कुकड नको नेऊ ना आडनाव तुया. धन्यवाद बाळा. कितवीला आहे रे तू?
हा,
सातवी.
सातवी. सातवी हिंदी सायडर आहेत काय?
इंग्लिश.
चांगला आहे, सातवीला आहे. माईक तोंडाजवळ ठेवून तू दोन मिनिट तर सायलेंट उभा राह.
अबा माईक जवळ ठेव, खाली ठेवू नको माईक.
मजाकचा त्रास दिला संकारी मम्मीला, किती त्रास झाला सण. धन्य आहे. किती भाऊ अरे बाळा
तुम्ही किती हो?
तुम्ही? किती किती भाऊ आहात?
भाऊ
बहिणी? एक भाऊ एक बहीण. चांगला आहे, म्हणूनच गुड पोझिशन दिसून राहिली. हँडसेट चांगला आहे. कोण्या कंपनीचा हँडसेट आहे? कंपनी कोणती आहे? सरनेम सरनेम
परिहार.
परिहार. सवालही नाही बाळा. धन्यवाद परिहारजी. नोट दे पन्नासची. आपण पाहू ना, नोट घेते की पुस्तक. तो मायबापाची किंमत कोणती ठेवते पाहू ना आपण. तुझ्याजवळ नसतील ते हे घे. हा, दोन पैकी एक घे बस. विठाला विठाला विठाला. मी त्याले जाणून दिले नाही का, त्याला गरज नाही. चांगल्या घरचा आहे, खाऊन पिऊन परिहार.
आणि ते चांगला मायबापाचं लेकरू आहे, नोटाले हात लावला नाही. इथं कोणी साहेब लोक असतील तर पाहिजे, टेबला खालून खाऊ नका, टेबला खालून खाल तर इकडे चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब खाल्ले की तुमची तक्रार जनता दरबारात केलीच समजा. कारण आज मार्केट आहे, सर्व लोकांची खाजवीन माणूस, पण महादुला कोराडीची खाजवत नाही. कोण्या साहेबांना त्रास दिला की बावनकुळे साहेब ताकद आहे ना तुमच्या जवळ. महाराष्ट्र सांभाळून राहिले ऊर्जा, म्हणून तर इकून लाइटिंग, इकून लाइटिंग, इकडे दोन, इकडे तीन, तिकडे चार, ऊर्जा केंद्रच आहे ना कोराडी. करा हातवर गोपाळा गोपाळा.
केलं कीर्तन गोपाला गोपाला गरजे
भाऊ महादुला कोराडीचं वातावरण पाहिलं, लाईटच लाईट. नाहीतर मी खेड्यामध्ये राहतो, ग्रामपंचायतची अशी लाइटिंग फिटिंग होती भाऊ आमच्या गावात. जती रानबोक्याचं घर तिथं ट्यूबलाईट मर्क्युरी, जिथं गरीबाचं घर तिथं वांजोट्या खांबा उभा, लाईटच ना पडे भाऊ. गरीबाची म्हैस गर्भवती नाही राहत, मोठ्या लोकांचा हाल्या गर्भवती राहत. आणि बाबासाहेब आंबेडकर त्या लाईटच्या खांब्याखाली जाऊन अभ्यास करत बाबा, हा फरक आहे. म्हणून तर माझ्या कॅमेरा बायाकडे फिरवा फिरवा ना, फिरवा फिरवा, तुम्ही मोठे कलाकार आहे. तेव्हा बायेवर फिरून राहिले. ओ काका, म्हाताऱ्या बायावरही फिरो जा, तुम्ही कॅमेरामन लय जादूगर आहात. चांगलं चुंगलं फेसबुक दिसलं आणि म्हातारी दिसली की म्हाताऱ्या बायाचं मार्केटच आहे. घरात सून बरोबर पाहत नाही, बाहेर लोक बरोबर पाहत नाही. सांगा त्या बरं पंक्तीत बसली तर त्या पत्थरवाळीवर कोणी वाळायला येत नाही. म्हणून तू जेवायले आजी जेवायले बसताना जिच्या अंगात कमी कपडे आहेत तिच्या जवळ जाऊन बसत, म्हणजे तिच्यामुळे तोलाही मार्केट वाढून जात. आता मी कीर्तन असं करून करतो, असं कीर्तन असते काय पाहिजा मंदात येत.
जमलं काय हो? चहा करे चहादारी, पान करे वफादारी, जेवण करे झकमारी, वापस घे. बाबा पन्नास रुपये दे त्याले चहावाल्याले. हे तसेच नाही बाबा, कचरा करू नको. तुम्हाला धन्यवाद, चहा आणला पण वेळेवर नाही आणल्यामुळं. तुला घेतला नाही काय अगोदर? मग एक वेळा पाजल्या महाराज लोकांना जास्त खाऊ घालू नका, माजतात महाराज लोक. जाय बाबू, ते पन्नास देऊन टाका त्याला. जा बाबू. अरे चहा विकणारा देशाचे पंतप्रधान आहेत बाबू, तू काय मुख्यमंत्री होता काय? अरे मले म्या पन्नास रुपये काऊन दिले, मले माय लहानपण आठवलं ना, मी बाजारात चहा देत जाऊ बाबू. हे गरिबी मोठी बेकार आहे. मी बाजारात चहा आणि पान टपरी गळ्यात लटकून चालत जाऊ. तेव्हा कुठं आठ नऊ दहा शिकलो मी, कारण हे केल्याशिवाय वसतिगृहाचे बावीस रुपये निघत नव्हते. म्हणून मला त्या लेकराची माझं बालपण आठवलं, कारण या वयात तो चहा विकून राहिला आणि काही एवढंच पोट्ट आत्महत्या करून मेलं, मायनं मोबाईल दिला नाही म्हणून. आणि एवढंच पोरग कोणी पोरीच्या मागं फिरते. सांगा बरं, याच्यात आणि त्याच्यात फरक काय? बोल. याच्यात एवढं पोरग एक दारू पिते, हे चहाची कॅटली घेऊन फिरून राहिले, याचं कारण काय सांग? बोलते कोणी? सांग ना कारण. त्याच्या गरिबीनं त्याले चहा विकणं, मेहनतनं, कष्टानं जगून राहिला. आणि एक जण बारमध्ये बारमध्ये जायला
उशीर व्हायला, बारमध्ये जायला उशीर व्हायला, बघतोय बियर सवार वाट माझी बघतोय बियर
आणि क्रांतीवीर श्यामलाल बाबू श्रीवास
बियर सवार वाट माझी बघतोय
देशाकरता गेले. सुभाषचंद्र बोसचा आवाज त्यांनी पाळला, भगतसिंगाचा आवाज त्यांनी सांभाळला. तुम मुझे खून दो मैं तुम्हें,
आधार दूंगा
तुम मुझे खून दो मैं तुम्हें.
तुम्हें.
आपण म्हणतो तू मला फक्त एक क्वार्टर दे, मी खून करून टाकीन कोणी. पाच हजारासाठी तरुण पोरं जीव घेऊन राहिले, सुपारी घेऊन राहिले बा. हे आपल्या महादुला कोराडीतली घटना नाही, हे तिकडचा विषय आहे बाबू. अरे सुपारी घेऊन मर्डर करून राहिले. आता नागपुरातली पोझिशन पाहणं, चालूच राहते महिन्या दोन महिन्या खुपसा खुपशी. हा संस्काराचा परिणाम आहे. आणि तुमचे महादुला कोराडीचे लेकर, महादुल्यातले मुलं बाळ कीर्तन शांततेने ऐकून राहिले बाबा. मी धन्यवाद देतो माझ्या लहान लहान विद्यार्थी भावांना आणि विद्यार्थी बहिणींना. हा सत्संग तुम्हाला तारल. मग बौद्ध असला तर बुद्ध विहारात जा, मुस्लिम असला तर मस्जिद मध्ये जा, मानभाव पंथाचा असला तर दंडवत, मुसलमानाचा असला तर सलाम वालेकुम, जवान पोट्टे असले तर I love you, आणि हिंदू असला तर जय श्रीराम. आपल्याला श्रीरामाचा जीवन आपल्यात उतरवायचं आहे ना. जसं महालक्ष्मीचं दर्शन करून आपल्या आई बहिणीमध्ये देवी बघायची आहे मला बाबा. हे हंबरून
वासराले चाटे जावा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी.
ते पा ते बाई, ताई ताई एक मिनिट या तुम्ही, एक मिनिट ताई, ताई एक मिनिट व माय एक मिनिट.
या या पाठवा.
मावशी आई तुम्ही तरी या एक मिनिट, मी पुस्तक देतो ना तुमच्या लेकीले.
हा
काय भेकार बाय आहेत. अरे अरे या ना, या गावची नगराध्यक्ष बाई आहे, या ना. मी काय टीका नाही करत. एक साडी दे रे महालक्ष्मी, या ना तुम्ही. मी त्या देवीले देवी समजू आणि तुम्ही काय देवी नाही का? तुम्ही लेकराला घेऊन कीर्तन ऐकायला आल्या. आई उदोग आणि मुलीले खाऊ. धन्यवाद. अरे हंबरून
वासराले चाटे जावा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय.
तवा मला येते. त्या मुलीमुळं आई बाहेर जाऊन राहिली. मुलंही मुली मुलं त्या मायले कमी त्रास आहे का बाबा?
हंबरून वासराले चाटे जावा गाय, तवा मले तिच्यामध्ये दिसते माझी माय, दिसते माझी माय.
आया बाया सांगत होत्या होतो धवाताना.
दुष्काळात मायचा आटला होता पाना, पिठामध्ये पिठामध्ये
म्हणा रे बाळा, पिठामध्ये पाणी टाकून
मले पाजत जाय, तवा मले तिच्यामध्ये
म्हणून माझ्या भावांनो, आम्हाला महालक्ष्मी आमच्या माय बहिणीमध्ये बघायची आहे. आणि म्हणून ज्याईनं ज्याईनं पत्नीले घरी ठेवलं त्यांनी त्यांनी फेसबुकवर घरी कार्यक्रम ऐकायला लावा आणि फोन लावा, म्हणे हॅलो ऐक घरी सत्यपाल ऐक फेसबुकवर. माझ्या भावांनो, ज्यानं बायकोला सोबत आणलं त्यानं एखाद्यानं तरी उभं राहा बरं मोटरसायकलवर. हाय तुमच्यात कोणी मायचा लाल एखादा ज्यानं पत्नीला सोबत आणलं? ओके, या एक मिनिट, खरंच आणलं की खोटं?
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
या साहेब, धन्यवाद.